नमस्कार, आज आपण मांदेलीचं कालवण किंवा रसा म्हणू शकता. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर हे कालवण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत असं हे कालवण तयार होतं. तर आज आपण इथे मांदेलीचं कालवण बनवणार आहोत. तर ह्या कालवणासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी ओलं खोबरं, तर ह्या कालवणासाठी ओलं खोबऱ्याचाच वापर करायचा म्हणजे कालवण छान होतं. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि घरगुती लाल तिखट दोन चमचे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि इथे आपण एक टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटोमुळे छान चव पण येते आणि छान घट्ट असं रसा तयार होतो. तर इथे आता आपण पाण्याचा वापर करून वाटण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आता खलबत्त्यामध्ये आपण लसूण बारीक असं ठेचून घेणार आहोत. तर लसूण ठेचूनच घ्यायचा म्हणजे कालवणाला चव छान येते. तर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या मोठ्या आहेत त्याच्यामुळे जास्त प्रमाणात दिसत आहेत. तर इथे तुम्ही चार ते पाच लसूण पाकळ्या वापरल्यात तरीसुद्धा चालेल. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर जे ठेचून घेतलेलं लसूण आहे ते छान रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे लसणाचा रंग बदलेपर्यंत लसूण परतवून घ्यायचा म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. तर इथे पाहू शकता लसणाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीवर अगदी एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण आहे ते परतवून घेणार आहोत, म्हणजे कालवणाला रश्श्याला छान अशी तर्री सुटते. तर इथे आपण एक मिनिटभर आपण हे वाटण आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण इथे वाटण आपण परतवल्यामुळे छान असा रंग आलेला आहे. तर इथे आता एक मिनिट झालेलं आहे आणि हे वाटण आपण छान परतवून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण छान चटपटीत असं कालवणाला चव येण्यासाठी चार ते पाच आपण इथे आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला कोकम आवडत नसल्यास तुम्ही चिंचेच्या कोळ्याचा वापर करू शकता. तर इथे आता कोकम परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे पाहू शकता वाटण छान आपलं परतवून झालेलं आहे. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर तुम्हाला हा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. छोट्या मच्छीचं कालवण बनवताना लक्षात ठेवा, पहिले मच्छीचा वापर करायचा नाही. अगदी कालवणाला छान एक उकळ येऊ द्यायची, त्याच्यानंतर आपण मच्छीचा वापर करणार आहोत, कारण मच्छी उकळल्यानंतर लगेच विरघळली जाते. तर इथे आपण आता प्रथम कालवणाला एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत.
चवीनुसार मीठ. तर इथे आता मीठ आणि कोथिंबिरीचा वापर केल्यानंतर कालवण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, मोठी करू नका. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर मग कालवण ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आता आपण कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. कालवणाला उकळी आल्यानंतर इथे आता आपण मच्छीचा वापर करणार आहोत. तर इथे आपण मांदेली स्वच्छ साफ करून त्याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. तर इथे आता कालवणाला उकळी आल्यानंतर आपण मांदेली कालवणामध्ये सोडणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता कालवणाला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे कालवणाला उकळ आल्यानंतर इथे आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत असं मांदेलीचं कालवण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.